बैठक होती यायला आहेत हा कुठचं मराठी येणार आहेत अरे एका प्रश्नाचं उत्तर देऊ दे निवडणुकांच्या दृष्टिकोनातनच आत्ताची आमची पक्षांतर्गत बैठक होती त्यांना काही कार्यक्रम उपक्रम दिलेले आहेत त्याप्रमाणे मी आल्यानंतर मला ते भेटतील आणि बोलतील ज्या पद्धतीनं मला असं वाटतं आता ह्या सर्व समाजांना ही गोष्ट समजून समजणं गरजेचं आहे मी वर्ष मी या माझ्या भाषणांमधनं मुलाखतीमधन मी सांगत आलो या जातीपातीतनं काही होणार नाहीये हे सगळे पुढारी हे जातीपातीमध्ये द्वेष पसरवून फक्त मतत हातात घेतील आणि बोळसटपणे हे मत देतील देखील पण हे त्यांच्या पुढच्या येणाऱ्या पिढ्या म्हणजे मी काल तर ते एक कोणीतरी मला क्लिप पाठवली त्याच्यामध्ये लहान लहान मुलं जातीवरनं बोलतात एकमेकांशी आणि हा इशारा कधी बोललो होतो मी की हे सगळं शाळा कॉलेज पर्यंत जाणार हे प्रकरण कळलं का हे विष असं महाराष्ट्रामध्ये कधी नव्हतं मला असं वाटतं हे जे जातीपातीचं विष घालवणारे जी लोक आहेत महाराष्ट्राने यांना दूर ठेवलं पाहिजे कितीही आवडलेलं काही असलं किती आवडता पक्ष असेल ना तर अजून आवडती व्यक्ती पण असलं जर विष कालवणार असेल तर पुढच्या पिढ्यांनी कसं जगायचं काय होणार महाराष्ट्राचं आणि मी नेहमी सांगत आलो की जे उत्तर प्रदेश बिहारमध्ये ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी सुरू आहेत तसं महाराष्ट्रात उद्या सुरू होईल खून खराबही होतील त्याच्यावरनं आपल्यावर पर्सनल अटॅक आदित्य ठाकरे यांनी सुपारीबाज पक्ष सांगितलेला तीन मला उद्धव ठाकरेने काय पण दुसरा प्रश्न असा आहे की आपण विधानसभेसाठी आपण काय तयारी करत आहात किती जागा लढण्याची आत्ता सांगू सगळं आत्ता सांगून टाकू दौरा मी जुलै मध्ये माझा महाराष्ट्र दौरा सुरू होईल

महाराष्ट्रातलेच प्रश्न येणार न ते त्यांचं सोडून द्या मी माझं मिस याचं याचं कारण त्यांना विकासापेक्षा जातीपातीमध्ये तेढ निर्माण करणं आणि त्यातनं हाताला मतं आहेत हे त्यांना जेव्हा कळलंय म्हणून हे त्याच प्रकारे पुढे जाणार मला असं वाटतं समाजाने ही गोष्ट ओळखणं गरजेचं आहे लोकसभा निवडणूक आत्ताच सांगू लोकसभा लोकसभा काही लोकांना बांबू लावायची गरज आहे लावा, लावा म्हणून गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर वर प्रेस करा